या गोष्टीचा दुःख मला या गोष्टीचं नाही की माझ्या मोबाईलला चार्जिंग नाही, तर मला चार्जिंग व्हायली नाही. दुःख या गोष्टीचं आहे की मला या गावातनी लावणी नाही भेटली का मँगो नाही भेटली. जे अण्णा जे लवजी पब्लिक, तर ब्लॉगचा आपल्याला नेमका पहिला दिवस आहे आणि हे ब्लॉग का असा तसा नाहीये, ते हे काय इंस्टा सारखा तीस सेकंडची रील्स नाहीये. हे ब्लॉग जे होणार आहे आपल्याला ते अर्धा एक घंट्याचा होणार आहे. ब्लॉग नक्की पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ब्लॉगले नक्कीच प्रेम द्या. आणि ब्लॉग जे आहे आपल्याला, हे ब्लॉग नाही, हे जे आहे ते फक्त फ्लॅक्स आहे लाईफचे आमच्यावाले, की आम्ही कसं जातो काय राहतो. माहोल बघा, एन्जॉय बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. पाहू शकता पब्लिक, आता सध्या आम्ही दहा मिनिटाचा टाइम झालेला आहे. आम्ही दहा पंधरा मिनिटात हिंगोली स्टेशनवर पोहोचलेलो आणि हिंगोली स्टेशनचे व्ह्यू आहे, पाहू शकता तुम्ही हिंगोली स्टेशन पाहू शकता. म्हणजे हिंगोलीचे पब्लिक लवकर फटाफट लाईक करा, सबस्क्राईब करा, लवकर डीकेले प्रेम द्या. हे आमचा आला याचं उंगण पाहू शकता भाय, हे आमचे नवस पाहुणा आहेत आणि हे पब्लिक है. देख सकते पब्लिक तुम क्या विषय है और अपने यूट्यूब ब्लॉग को सब्सक्राइब करो, लाइक करो. ये हमारा गांडू है वाला, सगळ्यात सगळ्यात महंगा माणूस.
ओ दाजी,
पाहिलं का पब्लिक तुम्ही, एन्जॉय एवढा चालू आहे की एन्जॉयला टाइम नाही, एन्जॉयला हे नाही.
हटायला
नोटायला कशाला हा इधर से काय न्यूज क्या बोलना मैं इंग्लिश में?
करायची नाही, करायची नाही. ये खाली.
बघू शकता तुम्ही, ब- बघू शकता बघू शकता भाई. एन्जॉय घ्या, एन्जॉय एन्जॉय एवढा करून घ्या तुम्ही या ब्लॉग मध्ये. रिअल लाईफ मध्ये तुम्ही जे डीकेची रिअल लाईफ आहे ती सगळे तुम्हाला या व्हिडिओत. आणि आपले मामाजी काय म्हणतात, दोन शब्द बोलणार आहे तर बोला.
अरे आपल्याला घ्या ना दोन बिसलेरी घ्या ना.
हो, दोन बिसलरी काय छोटे. हा, क्या बात है, क्या बात है, ये नाईस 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 लुक. अपराधन सरकारने जवाईया
भोला आला नाही का?
बोला गेला ना तिकडे गावाले. हा, आणि हे हमारे डैडी क्या बोलते हैं इनको एंड my इनका विषय अलग है. क्या बात है, शहर में शहर में सीताराम घुसा देंगे साढ़े आप विषय.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ये देख सकते हो तुम, हमारे भाई लकड़ियां लेके जा रहे हैं.
आता पाहू शकता पब्लिक तुम्ही, आता आम्ही पूर्णा स्टेशनला पोहोचलेलो आहो आणि आत्ता रातचे वाजायलेले तीन. आम्हाला पोहोचून एक घंटा झाला इथं. आम्ही दोन वाजता पोहोचलेलो आहो. आपला भाई आपल्यासोबत आकाश. पाहू शकता तुम्ही, हे पूर्ण स्टेशनचा बाहेरचा व्ह्यू आहे. आमचे मित्र इथं आणि सध्या आमच्यावाली थंडीनं माहोल चालू आहे, तर चालू आहे जरा. गुड मॉर्निंग बाय. पहाटचे चार वाजले तर आता आम्ही पूर्णा स्टेशन मध्ये छायावर चाय चालू आहे, पुरी गु चाय आहे पण सकाळचं व्ह्यू आहे पब्लिक, बघू शकता तुम्ही. हे व्ह्यू तुम्हाला कुठंच पाहायला नाही भेटणार आहे, फक्त रेल्वे स्टेशनवरच पाहायला भेटेल. आणि बाकी तर इकडं तुम्हाला माहितीच आहे मग व्ह्यू जे आहे इथं पायटा पायटा आमच्या देवताचे दर्शन झाले, आमच्या महापुरुषाचे, तिन्ही महापुरुषाचे फोटो इथं इथं लय गमलं पायटा पायटा. आपल्या भाईनं ध्यान काढून गेलं. भाई भाई दोन शब्द बोलल आपलावाला. काय म्हणते थंडी, काय म्हणते?
वा, खूप थंडी आहे भाऊ इकडं. आपल्या वाशिमपेक्षा तर खूप जास्तच आहे.
हा, आणि चाय कशी आहे रेल्वे स्टेशनची? रेलवे स्टेशन की चाय हर किसी को पसंद नहीं आती ना भाई, सुनने के लिए और पीने के लिए जबान कड़वी होना चाहिए.
सही बात.
क्या बोलते भाई?
हो भाई, सही बात.
जय भीम, जय लहुजी, जय अण्णा, जय शिवराय.
जय शिवराय.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
गावाकडं राहिली माझ्या वर्षाची होती असायली. आत्ता वाजले सकाळचे किती वाजले भाऊ?
सव्वा सात.
सव्वा सात. आणि आत्ता आमच्यावाले एका एका घंट्याच्या घराच्या झोपा झालेल्या आहेत. मग बाकीचे आमचे भाऊ बोलते.
काय बोलू, जरासा अर्धा घंटा अजून जर झोपू दिला असतं तर अजून ढगात असतो.
आणि आमच्या टीमची तयारी चालू आहे.
समझ रहे हो?
ॲटो गिटो ठरवलेले आहेत इथून आता आम्ही हे आमच्या गाडीची झोपच ना झाली रातभर. हाकालटा म्हणते, मुतला म्हणते पॅन्टीतनी. आणि आमच्यावाले टीमने आता ॲटो गिटो गेले. आता इथून आम्हाला बस निघणं जायचं.
चढला म्हणतात.
गजुडॉन आमचा वरी चढिले मस्त माहोल करायला, भांडे गिंडे बांधायला. आता इथून मंदिरा गिंदिरावरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. चलो, गुड मॉर्निंग पब्लिक. तर तुम्ही पाहू शकता प- मित्रांनो, आपल्या मागे कोणतं स्टेशन आहे रे आपल्याला? पूर्णा. पूर्णा स्टेशन आहे त्याचं आलं. आता इथून आम्हाला भेटला नाही म्हणून आपल्याला भाई लोक का भाई लोक सगळे सांगत इथं. अं, इथून आम्ही आता बा- एकटा पटरी पटरीने जास्त नाही, एक दीड किलोमीटरचा रस्ता आहे, त्यामुळे ते करणं आहे. समोर नदी लागते, तिथे जरासा व्ह्यू तिथला बी दाखवून देऊ तुम्हाला. समोर एक व्ही आय पी गिलपत्नी पाहू शकता तुम्ही. फक्त जुडा काय म्हणतात रे झाले आपले ब्लॉग सांगा तुम्ही, डेली जुडेल राहा फक्त बस. एंटरटेनमेंट घ्या आणि सकाळ सकाळचं व्ह्यू सिनेमॅटिकचा मजा घ्या. पाहू शकता तुम्ही भाय, नाईस नाईस.
माहित बी ना पडले या.
घेसा एखादा पाय अटकू ना काय म्हणलं. हो ओ भाय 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 दिलबरा पडली आमची वाली दिलबरा.
या टेन्शन ना.
पूर्णा नदी आहे भाई, गंगा नदी कोणा कोणा पाहिले असेल आणि जे बी पूर्णा साईडचे आणि मराठवाड्याचे बंदे असतील जे आपल्याला ब्लॉग पाहतील या नाही पाहतील त्याने फक्त एकदा कमेंटमध्ये टाकून द्यायचे की हा आम्ही बी बघेले म्हणून फुल मराठी याच्यातनी. नाव बी टाकसाल तुम्ही, काय गंगा आहे का जमुना आहे? हो सरस्वती माता आम्हाला
समझ रहे हो?
गंगा मैया की जय, भूतनाथ की जय, जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर आत्ता आम्ही नेमकं जस्ट पोहोचलो आता, बस जरासं नेमकं ले ले झालं तर पाच फूट पाच मीटर सेंटीमीटरवर हो आम्ही. तर पाहू शकता स्ट्रगल चालूच आहे आमचीवाली, रनिंग बी चालूच आहे. समोर स्कॅम करायचं आता आम्हाला, है का नाही बबली? बजरंग बली जय बजरंग बली जय श्री रामचंद्र की जय, गुरु चरण बजरंग बली की जय जय राम. चलो नेक्स्ट क्लिप मध्ये लवकरच आपला दिल से स्वागत. व्ह्यू पहा फक्त तुम्ही यार पब्लिक, मजाक नाही भाई, हे केदारनाथचाच व्ह्यू आहे. तुम्ही हे व्ह्यू पाहू शकता, हे व्ह्यू हे कुठं नाही पाहू शकत, हे हे कुठं नाही भेटू शकत तुम्हाला हे व्ह्यू. एकदा या यार दिलसे म्हणा येऊन एकदा दर्शन यार हक्काचे येतं.
और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
हे पाहू शकता तुम्ही नदी ही ही पूर्ण नदी आहे, पण आता नदीतनी काहीच नाही आहे सध्या, आधी आहे ती. हा एवढा भयानक जंगल हा, चाललो ते सध्या एकदम तुम्हाला रिकॉल करू शकत नाही की नेमकं कार्यक्रम का आहे, सांगेल तुम्हाला लवकरच.
आद्याला एकदा पकडतील ती आद्या तर
हे नेमकं आमचं आलं मोठं एक झाड, तिथे जाणं जरुरी आहे आम्हाला. हो, पाहू शकता तुम्ही व्ह्यू लय भारी आहे, व्ह्यू मजाक नाही भाई, दिल को छू गया यार कसम से. पीस आउट भाई. पाण्यात लपकू नका, आंघोळ कर. तर आता जे तुम्ही जे पाहिलेलं आहे ते आमच्याला आंघोळीचा व्यवस्था आहे, फुल गरम पाणी आहे, चिल्ड आहे. आणि ही व्यवस्था नसीबाला भेटते भाई. हे जे आहे ते देवीने माताचं ते अमृत आहे जल. आणि हमारा भाई आणि हमारे भाई अभी जरा इनकी फटरी जरा तीन टाइम ये नहाने से नहीं हमारा घड़ी तैयार भी होगा.
पलान मुंडे चलो खेलो कुश्ती.
आणि इसको तो तुम देख ही सकते. अरे वाह पूरा विषय भाय भाय भाय. चला आता रश करणार हो डायरेक्ट आम्ही पुरा
एम फोर न धाड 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 धाड
ये फंस गया सी एम.
झाली आता.
क्या बात है?
ब्लॉग मध्ये येणार आहे ते सगळं आपल्याला. चालू झालेली आमची तयारी इकडली. बस तुमच्या भावाची आंघोळ झालेली आहे, पाहू शकता तुम्ही.
আমার গোটা বাজি দানা গানা ঘিন্দাক ধা ঘিন্দাক ধা ঘিন্ডি ধানা ঘিন্ডি দানা ঘিন্দাক ডুব ডুব ডা ডুব ডুব ডা ডুব.
तर जय अण्णा जय लवशी पब्लिक. तर आपला वाला ब्लॉग मधातून एंड बंद पडला होता, आता चालू झाला, कारण की आपल्या मागले कामधंदे लागले होते जराशे, बोकडे इकडे पाडायचा होता. आणि हे नवस आहे कंदुरी खुजड्याच्या आईले, हे बघू शकता तुम्ही. मंदिर आहे देवीचे, जे सत्यमाता मंदिर आहे, देवी ज्यालेच नाही माता दिले. तुम्ही बी एकदा इथे मन्नत मागून पहा आणि पुरी करा. हे पाहू शकता तुम्ही इकडे आपलेवाले हे बिड्या मास्टर कामचोर बसेल इथं. इकडे हे बसेल देवी माता आहे. इकडे चालू आहे म्हणजे हातावर लाट बोटावर, आणि तिकडे चालू आहे किरकिरी बिरकिरी देवीच्या इकडे मागं. आणि बाकी मेन मंदिर आहे या भेटे हमारी माता दी, जय माता राणी श्री रामचंद्र की जय. तिकडे चालू आहे बोकुड पाडणं, पाहू शकता तुम्ही जरा दिसायला. बस बस ते पाहू शकता तुम्ही, एका बोकडापाशी ते दुसरा बोकडा ते साईड मध्ये हातात येऊन बसले, ते बी दुसरा बोकडे आहे. हे पाहू शकता तुम्ही. बस हे व्ह्यू आहे. आणि ब्लॉग एंड करायचा का काय मला माहित नाहीये, कसं करावं काय करावं. मी जरा आपल्याला आंघोळीच्या बाद जरा झोप लागली होती, खरे पुरे रातची ट्रक हे भेटू तुम्हाला लवकरच. एक तर मोबाईल पकडता नाही आला यार, कसा पकडाव काय पकडाव. चालू आहे जरा किरकिरी सांगायला भनभनी हे की नाही. जे आहे ते कट्टर नाही आले तिथे पुरा पाहतातच ब्लॉग, बाकीचे तर वाय वाय मध्ये झडतीलच एक दोन शब्द आणि त्याचे तेच घेऊन बसतील की नाही माहिती म्हणलं ब्लॉग मध्ये असं म्हणलं तसं म्हणलं होतं. बस तुम्ही काय समजा त्याला ब्लॉग समजा, फ्लॅग समजा. एक काम करा, मला लाईफचं दिले फ्लॅक्स, ब्लॉग नका समजू. जिंदगीचे म्हणजे मी जे नेमकं काय करतो ना ते मी मांडायला त्याच्यावर की मी काय करतो, कसं करतो, कसं फुल विषय. बाकी मला काय युट्यूबचे हे ते बनवून विचार काय ब्लॉग व्हायरल गिरल होईल, ठीक आहे फेमस होईल, तसा काहीच विषय नाहीये. पहिलेच चिवत्या नंदू असा काहीच नाही. आले दुसरे नंदू. मग आता ब्लॉग आपला एंड आपण करू थोड्या वेळात. चलो तर आपला वाला ब्लॉगचा सुरुवात पाहू शकता तुम्ही. आपलेवाले जे काही मंडळी आहेत व्यसनवाले, भट्टीवाले, जय जगन्नाथ महाराज. पाहू शकता कसे कसे झालेले इथं मित्रांनो, पाहू शकता. यायची म्हणजे तोड नाही या माणसाले. जेव्हा बारी में जेव्हा बी आपल्याला इथं उरूस राहते या कंदुरी राहते तेव्हा बी यायचं हेच हाल राहते.
আমার গোটা বাজি দানা গানা ঘিন্দাক ধা ঘিন্দাক ধা।
काय सांगावं, यायला काही घेणं नाही. यायला बघ फक्त पियाय पाहिजेत, आराम पाहिजेत, खाय पाहिजेत. आता बराबर आता तिथं कामधंदे सोडून मस्त असे पडेल इथं. पहा तुम्ही, हे पहा चिचा तोडायला.
त्या माणसाचा घरचं नाव असेल
আমার গোটা বাড়ি ডানা গানা ঘিন্দাক ধা ঘিন্দাক ধা ঘিন্ডি ধানা ঘিন্ডি দারেকা ঘিন্দাক ডুব ডুব ডা ডুব ডুব ডা ডুব ডুব ডা চিকড়া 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 ডুম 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 ডুম।
जरासा बी होश नाही. तर ह्या काय बोला काय गोष्टी सांगा तुम्ही. कमेंटमध्ये सांगून तुम्ही याच्यासाठी बी लाईन एकदा आहे का नाही? या माणसं आहे पहा तुम्ही सांगा भाई. आता आत्ता झोपेले तर बराबर खायच्या टाइम बराबर उठून येतील, बकऱ्या पण तोडतील.
আমার গোটা বাড়ি।
चला अभी अब तुम्हारा भाई तुम्हारे को डायरेक्ट पूर्णा स्टेशन पे मिलेगा. दारू पिताना यार, दारू काय बोललो मी, सांगून देतो जे काय तेवढं तर आपलं चालूच राहते आहे का नाही.
ये फंस गया सीएम।
शर्ट गिट कसं दिसायला मस्त युट्यूबरच आहे ना मग ते शर्ट गिट कसं दिसायला आपला आता दोनशे वीसचं आणलं बा चालू कंपनीचं वाय वाय मध्ये आहे का नाही. चलो पीस आउट, धन्यवाद. यार द्या यार, एवढ्या मेहनत करायला रातपासून कमस कम शंभर दीडशे किल्पा झाल्या, मोबाईल पुरा भरला असेल मावाला. टेन्शन हे पडलं मला की याला एडिट किती करावं, असं किती एडिट करू, चीज खाऊ पहिले. जय माता गुणवंत महाराज की जय. ब्लॉग पाहू शकता तुम्ही,
तुमच्या दोघा भावाला काय काम नाही, आराम करू.
ब्लॉग मध्ये सर्व स्वागत आहे आपल्याला. चालू आहे अभि पीस मारणं चालू आहे. पब्लिक काय सांगावं, दिसायलो का नाही मी का पुरा काळा दिसायलो दिसायलो आता मी ब्लॉग मध्ये पीस काढणं चालू आहे. सध्या आपल्यावाले पीस गीस मारणं चालू आहे. तर आता इकडे भट्ट्याची तर इकडे भट्टा आहे, पाहू शकता तुम्ही. ये मेरे लाईफ लाईन तर मास्टर, ये मेरे एक्स आहे <laughs> अँड भाभीजी अँड आपल्याला सगळं आता रेडी झालेलं आहे. ते ते काट काप कुप्याच्या नांदात नाही आम्हाला काय टाइम भेटला नव्हता किल्पा बनवायचा आणि मोबाईलला चार्जिंग बी नाही, इथून इथण्यात चार्जिंग बी नाही आहे. पण हे आता आपल्याला दोन शब्द आपला भाऊ सांगल.
तुम्ही बघू शकता की दीपक भाऊने सांगितले की खरंच एक असं गाव आहे जे ह्या पानपट्टीवर आम्ही सकाळी गेलतो ते म्हणलं की आता यार ते शब्द सांगू लागलो नाही म्हणलं.
नाही ते तसं काय सांगाय पुरत नाही कोणाला बी, कोणाचं गाव प्यारा राहते कोणाची का नाही.
ये फंस गया सीएम।
चांगलं आहे एवढं आहे की इथं लाईन पाण्याची सोय नाहीये आणि चार्जिंगची व्यवस्था नाहीये, म्हणून त्या कारणानं आमच्या मोबाईलला दोन टक्के चार्जिंग आणि हे मला आखरी क्लिप राहील, ही मी नेक्स्ट मध्ये टाकून देईल. आणि बाकी एन्जॉयमेंट तर चालूच आहे आमचा वाला. तुम्हाला आता एन्जॉयमेंट आहे जे परभणीहून खास माझ्या बहिणीनं आणले आणि हे आपला वाला चालू आहे मौसम आहे आणि चालू आहे. इथं मँगो नाही भेटली का लावणी नाही भेटली का टँगो भेटली लय अजीब वाटायला मला इथं या गावातनी बा या गोष्टीचा दुःख मला या गोष्टीचा
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो।
मला या गावातनी लावणी नाही भेटली का मँगो नाही भेटली, बस एवढं म्हणू शकतो ना. आता दोन शब्द आपले वाले भाऊ कृष्णा भाऊ बोलतील. छब्बीस.
हो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तसं काही नाही आता बस आता भाऊ जय महाराष्ट्र पब्लिक धिंगाणा. आपली आन बान शान दिलार मेरी जान. पाहू शकता भाई आपला भाऊ आलेला आहे.
यही अरदास है मेरी, वही
भाऊले रात्रीच म्हणलं होतं की आमच्या संग चाल अकराच्या गाडीनं, तर भाऊ आला नव्हता. भाऊ पच्चीस पंग झालता म्हणून आता बा घामाचोक झालो बरं. एक किलोमीटर दूर भावाला घ्यायला आलो. गाडी आठच्या गाडीनं आला, त्यापासून आरबळू लागला. हे पाहू शकता आपला गाडी आला, दिला आवाज, दो दिल एक जान. येते म्हणजे येते आपला भाऊ.
ये कोण?
ब्लॉक मध्ये हे बी लिखून घ्यायचा की दोस्ताना पाहिजे तासा. चलो नमस्ते पब्लिक. तुम्ही विचार करता कुठं गायब झालत, तर आपल्याला मोबाईलची चार्जिंग म्हणजे मोबाईल स्विच ऑफ झालता आपला आला. काय नाही ते एवढे वांदे झाले आमच्यावाले.
बिल्कुल सही, बिल्कुल सही, ऐसे।
चार किलोमीटर पैदल चालत आले आमचं सगळं. पाहू शकता तुम्ही भाऊ चेहरे पाहून काय कसे झाले, एवढे थकले की काय सांगू. कुठं बी असं पडायची करायची माझ्यासारखं ते बस बॅग टाकली, कुठं बी पडायची करा. पाहू शकता भाऊ, माझ्या भावाचा तर एवढा बेकार हाल झालेला आहे, काय सांगू नाही शकत. सध्या पूर्ण स्टेशनवर आलेलो आम्ही, पाहू शकता तुम्ही भाय. वांदे भाय. ब्लॉग एंड करायचा टाइमच नाही भेटला पब्लिक. तर आता हे ब्लॉग इथंच आपला एंड होते. आता वाशिम मराठे. आता हे आमचा आला हे आखरी मिनी ब्लॉग डायरेक्ट वाशिम. इतरोक पावस तर या इतरोक येऊस तर आमचा एवढा सफर तुम्ही एन्जॉय करस तर दिलो ध्यानचे धन्यवाद, दिलचे धन्यवाद. Thank you, love you, love you all. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सांगा कसा वाटला ब्लॉग. जय महाराष्ट्र.